मुंबईतल्या भांडुपमध्ये तीन कोटी रुपये सापडलेत. नाकाबंदी दरम्यान निवडणूक अधिकाऱ्यांनी केलेल्या कारवाईत एका गाडीत ही रक्कम आढळली. सोनापूर सिग्नलवर पोलीस आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी ही गाडी पकडली. या गाडीत आढळून आलेली रक्कम ही जवळपास तीन ते साडेतीन कोटींच्या घरात असल्याचं समजतंय. ही गाडी तात्काळ Bhandup पोलीस ठाण्यात नेण्यात आली. त्यानंतर आयकर विभागाचे कर्मचारीही पोलीस ठाण्यात दाखल झाले. आयकर खात्याच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांकडून माहिती घेतल्यानंतर आता तपासाला सुरुवात केली. दरम्यान आतापर्यंत ईशान्य मुंबईत झालेल्या कारवाईत तीन पूर्णांक त्र्याण्णव कोटींची रक्कम जप्त करण्यात आली आहे. तर अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात घेऊया आपले प्रतिनिधी अमोल पेडणेकर यांच्याकडून. अमोल, सध्या नाकाबंदी मोठ्या प्रमाणात होते आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तपासणी सुद्धा केली जाते, अशातच ही मोठी कॅश सापडलेली आहे. मात्र त्याबाबतची काही अपडेट हाती आलेली आहे का? कॅश कोणाची होती किंवा कुठून कुठे ही गाडी जात होती, काय नेमकं?
नक्की श्रुती,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मुंबई आणि उपनगरातली सर्वात मोठी रक्कम आहे ती आतापर्यंत जप्त करण्यात आलेली आहे निवडणूक आयोगाकडून. मी आता Bhandup पोलीस ठाणे परिसरात आहे. या ठिकाणी जर ही गाडी पाहिली तर हीच गाडी आहे. याच गाडीतून ही तीन करोड रुपयाची जी कॅश आहे ती नेण्यात येत होती. Bhandup पोलीस ठाण्यामध्ये ही गाडी आणण्यात आलेली आहे आणि I T चे अधिकारी आहेत ते सध्या घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि सध्या या ड्रायव्हर्सची आणि इथले सुरक्षा अधिकारी होते त्यांची चौकशी सुरू आहे. प्राथमिक जी माहिती मिळते ती ही जी कार आहे ती ए टी एमचे जे पैसे विविध बँकांचे आहेत ते नेण्यासाठी वापरली जाते, परंतु आता या कारमधून नेमके हे पैसे आहेत ते नेमके कशासाठी कुठे नेण्यात येत होते याची पडताळणी सध्या पोलिसांकडून करण्यात येत आहे. ईशान्य मुंबई उपनगरात आतापर्यंत तीन कोटी त्र्याण्णव लाख रुपयाची रक्कम आहे ती आतापर्यंत निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने जप्त करण्यात आलेली आहे. विविध ठिकाणी मुंबई असेल उपनगरांमध्ये अशा प्रकारच्या धडक कारवाया आहेत त्या निवडणूक आयोगाकडून केल्या जात आहेत, परंतु सध्या ही जी रक्कम आहे ती नेमकी कोणाची आहे, कुठे ती जात होती आणि जी प्राथमिक माहिती मिळते ती हे जे अधिकारी होते या व्हॅनमध्ये जे सुरक्षा विभागाचे जे कार्यकर अधिकारी होते त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स आहेत समाधानकारक ते निवडणूक अधि अधिकाऱ्यांना दाखवण्यात आले नव्हते, त्यामुळे संशयावरून ही गाडी या ठिकाणी आणण्यात आली आहे असंच प्राथमिक उदा जे प्राथमिक माहिती आहे ती पोलिसांकडून दिली जाते. श्रुती.
नक्कीच अपडेट्स तुमच्याकडनं घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.